जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser News. विधानसभा निवडणुकीची तारीख जशी जशी जवळ यायला लागली आहे, निवडणूक आयोगानं नुकतंच हरियाणा, झारखंड आणि मला वाटतं जम्मू काश्मीर इथल्या निवडणुकांच्या आणि पोटनिवडणुकांच्या तारखा जाहीर केल्या. अजून महाराष्ट्राची जाहीर व्हायची राहिलेली आहे. पण ते नुसतं जसं ते सुरेश भटांनी कवितेत म्हटलं ना, जेव्हा लढाईचा खरा डंका झडाया लागला, तिची पुढची ओळ अशी की जो तो आपापल्या तंबूत दडाया लागली, तर थोडं बदलावं लागेल. जेव्हा विधानसभा निवडणुकीचा डंका झडाया लागला, जो तो एक दुसऱ्याचे कपडे फाडाया लागला. हे मी का म्हणतो आहे की जगातले बेस्ट CM, घरी बसून कारभार करणारे आणि आपल्या 2.5 वर्षाच्या कारकिर्दीत ज्यांनी फक्त 2 वेळा मंत्रालयाचं तोंड पाहण्याचा जागतिक विक्रम केला असे बेस्ट CM माननीय उद्धव ठाकरे हे असं म्हणाले. ते भाजपला म्हणाले नाहीत, ते मोदी, अमित शहांना, औरंगजेब आणि काय अवलाद कोणाची काय असं काही म्हणले नाहीत. ते शरद पवारांना आणि काँग्रेसच्या नेत्यांना असं म्हणाले की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, मग आम्ही पाठिंबा देऊ. आता लक्षात घ्या, हे जे वाक्य त्यांचं आहे, उद्धव ठाकरेंचं जाहीर वाक्य आहे, ते शरद पवारांसाठी आणि काँग्रेसच्या नेत्यांसाठी आहे. पुन्हा शब्द असा आहे की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा, मुख्यमंत्री कोण असेल ते मुद्दा वेगळा. निवडणूकसाठी तुम्हाला कोणाचा चेहरा पाहिजे आहे, कोणाच्या नावानं तुम्हाला निवडणूक लढवायची आहे, असा एक प्रश्न आपण फार बिनतोड प्रश्न विचारला अशा आवेशामध्ये उद्धव ठाकरे यांनी विचारलेला आहे. आता उद्धव ठाकरे आमच्याकडे फार चांगला व्हिडिओ sushil kulkarni केलाय की ही काँग्रेस आहे पिल्लू, तसं आहे ते. तुम्ही ज्यांच्याशी खेटायला लागले ते काँग्रेस आहे ती, आणि ती तुम्हाला माहितीच नाही की त्यांनी आज तागायत कधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करून निवडणूक लढवलेली नाही. किंबहुना जो कोणी मुख्यमंत्री होता तो मुख्यमंत्री असताना निवडणूक जिंकली, जिंकल्याच्या नंतर तो मुख्यमंत्री राहिला बाजूला. सुशील कुमार शिंदे मुख्यमंत्री होते, निवडणूक जिंकली, नंतर ते गायब झाले. या महाराष्ट्रामध्ये किंवा एरवी काँग्रेसमध्ये कधीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केला जात नाही, त्यात त्यांना इंटरेस्टच नाही, त्यांच्या मारामाऱ्या नंतरच्या असतात.
अगदी पद जरी नाही भेटलं तरी मारामाऱ्या असतात, सत्ता जरी नाही भेटली तरी सत्ता भेटली तर असतातच असतात, असं प्रकार आहेत. आणि त्याच्यामध्ये दुसरं ते विचारायला लागले शरद पवारांना. शरद पवारांना म्हणजे गेले 15 वर्ष महाराष्ट्रामध्ये 1999 ते 2014 आणि नंतरचे 2.5 वर्ष असे जवळपास 17.5 वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा त्यांचा जो पक्ष आहे शरद पवारांचा, नंतर त्यांनी स्थापन केलेला, त्या पक्षाची महाराष्ट्रावरती सत्ता होती किंवा तो सत्तेचा हिस्सेदार होता. या 17.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये शरद पवारांना स्वतःच्या एकाही माणसाला मुख्यमंत्रीपदी बसवता नाही आलं. अगदी स्वतःचे आमदार 2004 मध्ये काँग्रेसपेक्षा जास्त निवडून आलेले असताना सुद्धा आणि उद्धव ठाकरे शरद पवारांना विचारायला लागले की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा. आता राहिला प्रश्न यांच्या स्वतःच्या पक्षाचा. 2019 मध्ये भाजप आणि शिवसेना यांनी मिळून निवडणूक लढवली होती. मुख्यमंत्री पदाचा चेहरा देवेंद्र फडणवीस होते हे स्पष्टपणे प्रत्येक निवडणूक प्रचारात सांगितलं गेलेलं होतं. यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक आहे, मी पुन्हा येईन असं ते म्हणलेले आहेत. मोदी, अमित शहानी त्यांची जाहीर भर मंचावर कौतुक केलेले. हे सगळं असताना म्हणजे मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर झालेला होता, प्रचार झालेला होता आणि त्या पद्धतीने निवडणुकीच्या नंतर त्या युतीला 160 पर्यंत जागाही मिळालेल्या होत्या. मग आता उद्धव ठाकरेंनी याचं उत्तर द्यावं की जर मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर केल्याच्या नंतर, प्रचार केल्याच्या नंतर, त्याला प्रत्यक्ष निवडणुकीतून बहुमत मिळाल्याच्या नंतर सुद्धा तोच मुख्यमंत्री होईल कशावरून? आज समजा उद्धव ठाकरेंच्या अपेक्षेप्रमाणे त्यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून जाहीर केलं, निवडणूक लढवली असं आपण समजूयात, महाविकास आघाडीने निवडणूक जिंकली, आता मुख्यमंत्रीपदी प्रत्यक्ष शपथ घ्यायची वेळ आहे. मग त्या काळामध्ये जर महाविकास आघाडीतला एखादा घटक फुटला आणि तो भाजप बरोबर गेला आणि त्यांनी सरकार स्थापन केलं, तुम्ही काय करणार आहात? मुख्यमंत्री पदाचा चेहरा आधी जाहीर करून निवडणूक लढवून बहुमत मिळाल्याच्या नंतर सुद्धा मुख्यमंत्री तो होतो असं नाही. हा महाराष्ट्राचा ताजा ताजा इतिहास आहे मागच्या निवडणुकीतला. मग उद्धव ठाकरे कुठल्या तोंडानं असं म्हणतात की तोंड कोण आहे सांगा, महाविकास आघाडीचा चेहरा कोण आहे हे सांगा. ही तडफड उद्धव ठाकरेंची कशामुळे चालू आहे, जेव्हा की त्यांचा पक्ष आता लोकसभा निवडणुकीमध्ये दुसऱ्या नंबरवरती आहे किंवा एका अर्थाने तिसरा यासाठी की पवारांचा स्ट्राईक रेट जास्त आहे, 10 पैकी 8 जागा त्यांनी जिंकलेल्या होत्या लढवलेल्यापैकी आणि तुम्ही 21 पैकी 9 जागा जिंकलेल्या. शिवसेनेचा स्ट्राईक रेट पण कमी आहे. आणि आता आम्ही जो वारंवार मुद्दा उपस्थित करतो, काँग्रेस आणि राष्ट्रवादीवाले सबळ झाल्यामुळे शरद पवार गट ते आता तुमचं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. दुसरा एक व्यवहारिक मार्ग असा असतो की ज्याचे जास्त आमदार त्याचा मुख्यमंत्री, हे सर्व ठिकाणी घडलेले.
कुठलाही पक्ष किंवा युतीमध्ये नैसर्गिकरित्या ती केव्हा टिकते? जेव्हा ज्या पक्ष मोठा असतो त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो तेव्हा ते आमदार मान्य करतात. पण उलट छोट्या पक्षाचा मुख्यमंत्री त्याला बाकीच्यांचा सपोर्ट, हे सरकार जास्त काळ टिकत नाही. अपवाद फक्त आणि फक्त आत्ता महाराष्ट्रामध्ये चालू आहे तोच. म्हणजे हे ज्या भाजपवरती सत्ता पिपासू म्हणून, हिटलरशाही म्हणून टीका करतात, त्या भाजपनी पाठिंबा दिलेले मुख्यमंत्री त्यांनी धोका दिल्याच्या नंतर ती युती तुटलेली, यांनी धोका दिलेला नाही. म्हणजे जेव्हा मायावती असो किंवा कर्नाटकामध्ये सुद्धा कुमारस्वामींचं सरकार असो, या सगळ्यांना ह्यांनी स्वतः जो नियम केला तो तोडलेला आहे. त्यांचं मुख्यमंत्री पदाची कारकीर्द पूर्ण झाली, पण नंतर भाजपच्या माणसाला पाठिंबा द्यायची वेळ आली तेव्हा ह्यांनी यांना सुचले, धोका ह्यांनी दिलेला आहे. जे महाराष्ट्रामध्ये पण घडलं. महाराष्ट्रामध्ये त्यांचे आमदारही जास्त होते, त्याच्यानंतर जो देवेंद्र फडणवीस नेते होते हे कबूल केलं, हेही दिसत होतं धोका उद्धव ठाकरेंनी दिलेला आहे, भाजपनी दिलेला नाही. आता जो मुद्दा समोर येतो, बंद दरवाजा आड चर्चा, फार बरं झालं उद्धव ठाकरे आत्ताच बोलले. शरद पवारांनी सुद्धा खुल्यामध्ये जाहीर करून टाकावं एकदा, मुख्यमंत्री पदाचा उमेदवार आहे नाही काय न काय नाही, बंद दरवाजातल्या चर्चा नको. पुन्हा उद्धव ठाकरे नंतर बोंब करतील बंद दरवाजा आड, शरद पवारांनी असं आश्वासन दिलं होतं म्हणून. जे ते मोदी आणि अमित शाह, विशेषतः अमित शहाच्या आणि देवेंद्र फडणवीसच्या नावानं बोंब करतात, ती बोंब होऊ नये म्हणून आता बाळासाहेब थोरात असो किंवा नाना पटोले असो आणि इकडे शरद पवार असो, ह्यांनी जाहीर करावं बंद खोल, किंवा एवढं तरी जाहीर करावं की बंद खोलीत काही चर्चा झालेली नाही म्हणून. उद्धव ठाकरे जेव्हा आता ही डिमांड करतायत त्याच्यापेक्षा खरं तर एक फार साधा मार्ग होता. उद्धव ठाकरेंनी ह्या सगळ्या संपूर्ण आता 2.25 वर्ष व्हायले सत्ता गेलेल्याला सुद्धा या कारकिर्दीमध्ये स्वतःचा पक्ष, स्वतःचा जो गट आहे उबाठा शिवसेना, ती तुम्ही बळकट करण्यासाठी प्रयत्न का नाही केले? या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या वाट्याला 21 जागा आलेल्या होत्या, मग या 21 पैकी 15 जागा तरी जिंकून तुम्ही तुमचं वर्चस्व सिद्ध करायचं होतं आणि महाराष्ट्रातला एक नंबरचा पक्ष म्हणून तुम्ही सिद्ध करायचं होतं. उद्धव ठाकरेंच्या भाषेमध्ये शिवसेना जर भाजप बरोबर सडली, 25 वर्ष मातीत गेली, ठीक आहे, तुम्हाला आता काळाने संधी दिलेली होती, तुम्हाला महाविकास आघाडीचं इतका मोठा भव्य पाठिंबा सेक्युलर मतांचा तुमच्या पाठीशी होता, इतकी मोठी सगळी हिरवी माया तुमच्या भोवती गोळा झालेली होती, तुमची जर एवढी मोठी पुण्याई तुमच्या पाठीमागं बाळासाहेबांची असं तुम्ही म्हणत होते, प्रत्यक्ष शिवसैनिक तुमच्या पाठीशी नाही ते दिसून आलं, कारण त्याच्यातल्या जास्तीत जास्त जागा ह्या एकनाथ शिंदेनी घेतलेल्या आहेत. शिवसेना आणि शिवसेनेमधले जे दोन घटक एकमेकांच्या समोर आले त्याच्यामधली ही गोष्ट. मग जर तुम्हाला ही संधी होती तर तुम्ही 21 पैकी जास्तीत जास्त 15 एक जागा का नाही जिंकल्या? तुम्ही तुमच्या असलेल्या 18 पैकी फक्त 9 जागा राखू शकले.
मग तुम्ही आता उत्तर द्या की जेव्हा तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीला असं म्हणताय की तुम्ही मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा, जेव्हा की त्यांच्या संस्कृतीत नाही, ते कधीही मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करत नाहीत. राष्ट्रवादीचा शरद पवार गट हे शरद पवारवरती अवलंबून आहे आणि काँग्रेस ही पूर्णतः गांधी घराण्यावरती अवलंबून आहे, त्यांना बाकी वेगळं असं काहीच नाही. हे तुम्हाला माहीत होतं किंवा तुम्हाला 2.25 वर्षामध्ये कळलं नाही का? ते तुम्हाला काहीच कळलं नाही. हाताखालून तुमचा पक्ष निघून गेला, तिकडे पवारांचा पक्ष निघून गेला, इकडे काँग्रेसमधले अशोक चव्हाण सारखे माजी मुख्यमंत्री सारखे नेते निघून गेले आणि आता तुम्ही लोकसभेमध्ये मिळालेल्या चिमूटभर यशानं लागले ना 2-4 शिंतोडे झाडांना की नाचही सुरू झाला जंगलात मोरांचा, सुरेश भटांच्याच ओळी आहेत, तसं झालं यांचं. एका लोकसभा निवडणुकीचे 4-2 शिंतोडे तुमच्या बाजूने पडले असं तुम्हाला वाटलं की लागलीच तुम्ही म्हणायला लागला की मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करा. उद्धव साहेब, जर तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा चेहरा हवा असेल, तुमचा मुख्यमंत्री व्हावा बाळासाहेबांना, आता का नाही म्हणत हे, बाळासाहेबांना शब्द दिलेला आहे की शिवसैनिक मुख्यमंत्री झाला पाहिजे म्हणून, तर मग तुम्ही या सगळ्या कालखंडामध्ये तुमची शिवसेना, तुमची संघटना, तुमची पक्षाची सगळी चौकट बळकट करायचा प्रयत्न का नाही केला? तुम्हाला तर मोकळा वेळ होता. बरं, आता तर घरी बसायचं पण काही कारण नाही, सत्ता असताना तुम्ही घरी बसले होते कोरोनाचं नाव काढून, आणि तसंही आता ह्यांनी सत्ता काढून घेतल्यानं तुम्हाला गरगर भिंगरी पायाला लावून फिरण्याशिवाय दुसरं काही गत्यंतर उरलेलं नाहीये. मग जर तुम्हाला इतकं माहीत होतं, तुम्ही जास्तीत जास्त, किंवा माझं तर उलटं म्हणणं आहे, यांनी युतीच करू नये कोणी कोणाशी, स्वतंत्रपणे जसं 2014 मध्ये भाजप वेगळं लढलं, शिवसेना वेगळी लढली, काँग्रेस तेव्हाची अखंड आणि राष्ट्रवादी काँग्रेस अखंड, हे सगळे चारही पक्ष वेगवेगळे लढले. तसं आता स्वतः प्रत्येकानं आपला आपला मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा, सगळ्यांनी 288चे 288 उमेदवार उभे करावे, जनतेच्या समोर जावं, जनतेला फैसला करू द्या ना. तुम्ही कोण Mumbai मध्ये बसून फैसला करणार आहे, दिल्लीमध्ये बसून फैसला करणार आहे? उद्धव ठाकरेंना जर असं वाटत असेल जनता आपल्या पाठीशी सहानुभूतीची लाट आहे, तर उद्धव ठाकरेंनी 288 जागा लढवाव्यात, शरद पवार गटानं 288 जागा लढवाव्यात, काँग्रेसने तर 288 जागा लढवाव्यातच लढवाव्यात, भाजपनी लढवाव्यात, शिवसेना एकनाथ शिंदे गट जर अजून त्यांचे काही भांडणं झालेले नाहीत, म्हणजे समोर आलेले नाहीत, नाही तर त्यांनी पण लढवाव्यात, अजित पवारांनी लढवाव्यात, राज ठाकरेंनी पूर्णच्या पूर्ण 288 जागा उभ्या कराव्यात आणि प्रकाश आंबेडकर त्यांनी पण 288 जागा उभ्या कराव्यात. सगळ्यांनी सगळ्या ठिकाणी जागा निवडणूक लढवावं, सगळ्यांनी जनतेच्या समोर जावं, जनता जो कौल देईल तो मान्य करावा, नंतर किरकिर करू नये. 2014 मध्ये जनतेने भाजपला 122 आमदार दिलेले होते, नंतरही 105 100 तीन आकडी आकडा त्यांनीच फक्त तीन अंकी संख्या त्यांनी फक्त हे केलेली होती. बाकीच्या कोणालाही अजूनही पवारांना तर त्यांचा पक्ष जन्मल्यापासून आज तागायत कधीही तीन आकडी आमदार निवडून आणता आलेले नाहीत.
उद्धव ठाकरे जेव्हा एवढ्या गप्पा करतात तेव्हा त्यांनी याचं उत्तर द्यावं की त्यांना 2014 मध्ये स्वतंत्रपणे लढू नये फक्त 63च आमदार कसे निवडून देता आले, त्यांनी त्याच्यापेक्षा जास्त स्वतःच्या बळावरती एक नंबरचा पक्ष तो का नाही होऊ शकला? जेव्हा तुम्ही आज मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण असावा याची मागणी करता आहात तेव्हा तुम्ही याचं उत्तर द्यावं. कोण प्रत्यक्ष उमेदवार असेल माहीत नाही, महाविकास आघाडी काय आणि कशी होईल ती माहिती नाही, पण मी म्हणलं ना आत्ताच त्यांच्यामध्ये रडापडी आणि कपडे फाडाफाडी सुरू झालेली दिसते आहे. जनता काय ठरवेल, जनता जनार्दन आहे, ते निवडणूक निकालानंतर दिसेलच. इथेच थांबूयात. धन्यवाद.